मी पॅनमध्ये थोडं तेल घातलंय. आधी आपण हा कांदा भाजून घेऊया. तीन मीडियम साईजचे कांदे आहेत, बारीक कापून घेतलेत लांबट असे, ते आपण तळून घेणार आहोत. कांदा आपला छान भाजून झालेला आहे, एकदम ब्राऊन कलरमध्ये. तो आपण आता काढून घेऊया. गॅस बारीक करते आणि त्यात आपण हे खडे मसाले घालून घेऊया. एक चमचा जिरा आहे, तीन वेलच्या आहेत हिरवी, एक इंच दालचिनीचा तुकडा आहे, पाच सहा लवंगा आणि दहा बारा काळी मिरी आहे. ते आपण याच्यात परतून घेऊया थोडं. इथे मी अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले, ते आपण त्याच्यात घालूया. आपण एक चमचा भरून आलं लसूण पेस्ट घालूया. एक दोन तीन मिनटं चिकन चांगलं परतून घेऊया. चांगलं दोन मिनटं परतून घेतलंय. तर आपण इथे मसाले घेतलेत. हा मी लाल मसाला आहे, हळद आहे, चिकन मसाला आहे, धणा जिरा पावडर आहे. ते आपण सगळं व्यवस्थित घालूया आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. इथे मी अर्धी वाटी दही घेतलंय, ते आपण घालूया. फेटून घेतलंय चांगलं दही मी. व्यवस्थित मिक्स करूया. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपण हा जो कांदा घेतला फ्राय करून मस्त कुरकुरीत झालेला आहे, तो आपण त्याच्यात असा चुरून टाकूया. सगळं व्यवस्थित मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालूया त्यात.
इथे मी पाणी घेतलंय गरम, अर्धा ग्लास, ते आपण त्यात घालूया. गरम पाणीच घालायचं त्यात. पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया आणि गॅस मीडियम करून वरती झाकण ठेवून एक दहा मिनटं शिजवून घेऊया. इथे आपलं चिकन दहा मिनटं झाली शिजायला ठेवलेल्या. आता आपण त्याच्यात पेस्ट घालणार आहोत. दहा बारा काजू आणि एक चमचा खसखस मी गरम पाण्यात भिजत घातली होती, त्याची ही पेस्ट करून घेतली, ती आपण आता त्याच्यावर घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एक दहा पंधरा मिनटं आपण चिकन आपलं शिजवून घेऊया मीडियम गॅसवर. असा आपला मस्त चिकन कुर्मा तयार झालेला आहे. शाही चिकन कुर्मा, मस्त वास सुटलेला आहे त्याला. आता आपण हा आता आपण गॅस बंद करू. मस्त असे टम्म फुगलेले आहेत कुलचे आपले गव्हाचे. याची रेसिपी मी आधी यूट्यूबवरती Smita's Galleyला अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. असं मस्त दोन्ही साईडनी शेकवून घ्यायचं आहे. सोबतच कांदा, लिंबू आणि गव्हाचे कुलचे, मस्त असे टम्म फुगलेले गव्हाचे कुलचे, मस्त डिश तयार झालेली आहे. असेच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.